अवचितवाडी.
ओ दादा,
काय हो?
ते सुगंधा कदम कुठे राहतात बरं?
तुम्ही कोण?
मी श्रीपाद शहाणे, एका खाजगी बँकेचं मी रिकव्हरीवाला आहे.
हा,
माझ्या बँकेच्या कर्जाचे हप्ते थकवले त्या मॅडमनी.
त्यांनी का?
हो हो, तुमचं घर सांगता का मला जरा?
100% सांगणार त्यांचं घर. तुम्ही काय करा, इकून जायच्या ऐवजी ना इकून जा, आणि मोठा बंगला लागन तिथं, मोठं झाड आहे नारळाचं, तिथं त्यांचं घर.
ठीक आहे, धन्यवाद सर.
हा हायला, तिला सांगावं लागन राव. हा सुगंधा, ते तुझ्या बँकेचे हप्ते थकलीत ना, ती साहेब आले तुझ्याकड. मला काय करायची, मी कशाला सांगू, त्यांनी विचारलं म्हणून सांगितलं. बघ बा काय करायची ते तुला.
बरं बरं.
कोणच फोन होता?
अहो जाल्याचा फोन होता, ते मी बँकेचं कर्ज नव्हतं घेतलं का, तो हप्त्यावाला साहेब येतोय घरी.
हां, भरायचे ना मग हप्ते.
आता असते तर भरले नसते का? ऐका ना, तुमच्याकडे आहे का काही?
माझ्याकडे कशाचं काय,
तुम्ही तर कधी फाटेलच राहता, आता काय करायचं?
तू नको टेन्शन घेऊ. त्याला काटवायचं आहे ना, मी कटवतो बरोबर.
सुगंधा कदम, ओ सुगंधा कदम.
सुगंधा कदम
हां, इथे राहतात ना?
त्या नाही राहते. आपण कुठे भेटलोय का?
कुठंतरी भेटल्यासारखं वाटतं बरं का, पण जरा लक्षात नाही येत आहे.
अरे हा, आपण राकेश खेडकर तिथे भेटलोय का? पोलीस येतो
हो बरोबर, त्याच्या कार्यक्रमाला आपण भेटलो होतो.
नगर मुख्यालयामध्ये, आपण एकदा तिथे त्याच्याकडे गेलो त्यावेळेस भेटलो.
बरोबर बरोबर.
हा, मी तर म्हणलं श्रीपाद शहाणे.
हो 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 सर, हो हो हो, लक्षात आलं सर माझ्या.
हा, मी नामदेव गव्हाणे. मग काय काम काढलं इकडं?
इकडे सर मी एका बँकेचा रिकव्हरीचं काम बघतो. मार्च एंडिंग आला आणि त्या सुगंधा कदम मॅडमनी आमच्या बँकेचे हप्ते थकवले.
हा
एक हप्ता त्यांनी बरोबर भरला, पण दोन चेक त्यांचे बाउन्स झालेले आहे.
हा,
मी त्यांच्याकडे पैसे वसुलीसाठी आलेलो आहे.
अच्छा, हप्ते भरले नाहीत हे प्रश्न आहे. अच्छा अच्छा, पण सुगंधा इथं नाही राहत त्या.
हो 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 हो. नाही पण काय झालं ना सर, मी गावाकडून येताना एका टोपीवाल्याने तर मला इथेच राहतात असं सांगितलं होतं.
नाही नाही, काहीतरी चुकीचं सांगितलं. त्यांचं घर आहे ना, इथून सरळ गेले ना परत राईट घ्यायचा, पुढं झाड आहे का तिथंच घर आहे त्यांचं.
बर बर, ओके.
सर चहा घेऊ ना.
नाही नाही, येतो सर, मार्च एंडिंगची जरा घाई आहे, पुन्हा भेटू आपण.
अहो किती वेळ लागला असता?
नाही नाही, नंतर भेटू सर.
बरं चाल, भेटू या परत. चालतंय, Thank you.
धन्यवाद sir.
आला आला आला.
सुगंधा कदम, या उठवा ना त्यांना. ओ सुगंधा कदम, सुगंधा मॅडम, उठवा ना त्यांना.
आता कशी उठू तिला?
काय काय उठवा ना त्यांना.
आता कशी उठन ती? गेली ना सोडून मला. लय चांगली होती साहेब ती. प्रेमाने मी तिला सुगू म्हणायचो. सुगू आता कोणाला म्हणू मी? मला. आता काय करू? अरे लई केला संसारासाठी तिने, पण संस्था म्हणू नको झाल्या, बचत गट म्हणू नको, फायनान्सचं कर्ज म्हणू नको. आता लोक दारा चक्रा मारते, कोणा कोणाला उत्तर देऊ? झाल्या कसं करू मी सुगंध?
साहेब लवकर निघा निघा इथून.
हा का का
का बरं? लोक म्हणतील कर्जापायी गेली.
अहो माझा बँकेचा कर्जाचा हप्ता आहे.
अहो बँकेचं काय घेऊन बसली, हातकडी पडली मग काय करता? अहो तुमच्या बोकंडीने सगळं. लवकर.
डोळे उघडणार सुगंध, बघ ना तुला भेटायला साहेब आले.
उघडले का डोळे त्यांनी?
अहो त्यांच्याकडे डोळे उघडायची वाट बघता, तुमचे डोळे पांढरे पडतील. चला
गेला का साहेब? झाल्या
दिला बाबा कटून एकदा.
बाई हो, ते पिन द्या इकडे मला.
कसा दिला कट?
लावला.
लयच भारी रडत हो तुम्ही.
आले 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 साहेब आले. का हो साहेब?
अहो माझी गाडी राहिली होती, गाडी घ्यायला आलो.
हा घ्या घ्या.
अहो मगाशी डोकं इकडं होतं, आता इकडं डोकं कसं काय?
5-5 मिनिटाला कूस बदलायची सवय तिला.
हा हा निघा ना राव. पडतान पडतान हळूच
झालं.
वर पडू नका.
ओय झाल्या.
जा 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 जा. गेले.
काय अहो,
अयो,
थांबा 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 साहेब. भेटले का बाई?
अहो नाही ना, त्या गेल्या ना बाई, गेल्या.
कुठं बाहेर गेल्या काय?
अहो, वरती गेल्या.
वरती गेल्या?
हा.
तुम्हाला कोण म्हणलं वरती गेल्या?
अहो तिथे खूप लोक रडत होते, 2-3 टोपीवाले रडत होते.
टोपीवाले रडत होते?
हा हा, बहुतेक नवरा असावा त्यांचा तो.
गोठेला होता का एक? अच्छा, लय रडत होता का?
भरपूर तोंड झोडू झोडू रडत होता तो.
अच्छा अच्छा अच्छा. तुमचे हप्ते टाकलेले आहेत ना?
हा.
तुम्ही एक काम करा, गाडी लावा, मी देतो हप्ते काढून तुमचे.
आता मेलेल्या माणसाचे कसे हप्ते मिळणार सांगा बरं तुम्ही.
देतो ना मी तुम्हाला, त्या गोरट्याला माणसाकडूनच काढून देतो. लाव. तू करा कसा रडत होता बघू. लावा ना गाडी इथं, चला. त्याच्या आईला हप्त्याकरता काय करतील. लावा आत लावा, बघू आपण काय होतंय ते.
ठीक आहे ना.
ऐक ना. हे सदा, चल ना 2 मिनिटं.
हा कुठं?
हे सुगंधाताई तिथे जाऊन यायचे.
नाही तुम्ही जा.
अरे चल 2 मिनिटं.
काय काम आहे माझे?
अरे हे बँकेचे रिकव्हरी अधिकारी येतं, त्यांचं काम आहे जरा.
हा
चल चल ना, तुला सांगतो, चल वाटाने चल.
सरबत बिरबत ठेवा, लय दमलो भाऊ मी.
मामा रडून घसा थकलाय माहिती किती.
हा,
अगं बाई गं, म्हणजे मी एवढं शांत बसले तर गेलं कुठं?
याच्यात काय शांताच? अहो किती पळलो होतो आम्ही.
आता झालं आता काही खरं नाही.
आता काय करायचं?
बघायचं तसं होईल तसं होईल.
हो गेले का हो सगळे? बरं झालं बाई.
हा गेले ना सगळे. तुम्ही तर म्हणले बाई गेल्या, बाई तर उठून बसल्यात. या आता हप्ते.
अहो साहेब, सुगंधा इतकी प्रामाणिक आहे ना, ती गेली ना वर तरी तुमच्या हप्ते द्यायला खाली येईन.
अहो ते शामराव आणि जाले भाऊ त्यांनी सांगितलं होतं.
अहो पण त्यांनी सांगितलं तुम्हाला कळत नाही का? कर्ज घेताय आणि कुशाल मेलाचं नाटक करताय.
हा मग 3 किलो वजन कमी झाले त्याचे.
गरबाडा नाही माणूस. बघा ना घाम काय आलाय माणसाला. उगा साहेब गंभीर आहे म्हणून काय बोलले नाही ते.
हा
अहो साहेब तुम्ही जरा गावात फिरून या, मी तुम्हाला देते आल्यावर पैसे.
फिरून या साहेब इकडे हो.
हा
हा हा फिरा एकदा, परत एकदा. हा या.
अहो
हा हा आता आले, दोनदा फिरून आले साहेब.
अहो भरपूर फिरले. हा
हा द्या पैसे आता.
सर सांगा ना तुम्ही, तुमच्याकडे असेल तर द्या ना, मी त्यांना द्यायला लावेन तुम्हाला.
हा बाई घेता कमून नाही कर्ज तर करा तुम्ही अर्ज. अरे वा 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 वा.
अहो आता माझ्याकडे नाहीये म्हणून.
ए सदा भाऊ दे आता, गावातला प्रश्न आहे, दे जाऊ दे. बाई म्हणते तर दे दे.
बाई म्हणते तर द्या. आहे ना तुम्ही तर म्हणजे मी लय ताणत आहे, मी 2000 रुपये देईन फक्त, बाकी आहे ना 8000 तुम्ही द्या.
एक रुपया नाही माझ्या खिशात.
खिशात नाही घरून आणून द्या.
deputy तुम्ही द्या ना, मी त्यांना आहे ना फोन पे टाकायला लावते तुम्हाला तिकडून.
तुमचाच नंबर देते मी त्यांना.
फोन पे टाकायला लावता.
हा हा.
हे बरं झालं भाऊ, काय झेंडे डोक्याला माझ्या.
हा.
अहो तुम्ही फोन लावा लागलं त्यांना, ते मागच्या महिन्यामध्ये ना पगार नाही आला त्यांचा म्हणून.
सदा आपल्या गावातली चव जाईन रे, नाही तर पैसे एक रुपया नसेल त्याला मी तेवढं टाकायला लावा तुमच्या मालकाला पैसे.
हा.
हा.
चला साहेब.
आणि बांगड्या नको घालू सोन्याच्या, चार चार तोळ्याच्या तुम्ही.
काय साहेब तुमचं कर्ज मिटायला लागलं मग आमच्यावरच कर्ज टाकून बसली ते बहीण.